कोपरगाव शहराच्या विविध प्रश्नांकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन देऊन मुख्याधिकारी यांचं लक्ष वेधलं आहे. कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील गावांबरोबरच कोपरगाव शहरासाठी देखील आमदार आशुतोष काळे यांनी नागरिकांना अपेक्षित असलेल्या विकास कामांसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी दिला आहे. परंतु या निधीतील अनेक कामं हे प्रलंबित असून काही कामांना तर अद्याप सुरुवात देखील झालेली नाही. त्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्याधिकारी सुहास जगताप यांना लेखी निवेदन देऊन कोपरगाव शहराच्या विविध विकास कामांच्या प्रश्नांकडे त्यांचं लक्ष वेधलं. यावेळी म्हटलं आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांच्या अनमोल सहकार्यातून राज्य शासनाकडून कोपरगाव शहराच्या विविध विकास कामांसाठी कोपरगाव नगर परिषदेस आमदार आशुतोष काळे यांनी भरघोस निधी आणला. या निधीमधून बहुतांश विकास कामं पूर्ण होऊन नागरिकांच्या अडचणी देखील कमी झाल्यात. परंतु कोपरगाव नगर परिषदेला मिळालेल्या निधीतील अनेक कामं अद्यापही प्रलंबित आहेत. याचा कोपरगाव शहरवासियांना त्रास सहन करावा लागतोय. याबाबत नागरिकांच्या अनेक तक्रारी देखील आहेत. त्यामुळे ज्या विकास कामांना अद्याप सुरुवात होऊ शकली नाही त्या विकास कामाच्या संबंधित ठेकेदारास सूचना देऊन ती कामं तातडीनं सुरू करावीत. तसेच सध्या पावसाळा सुरू असून पावसाळ्यापूर्वी करावयाची काही कामं अद्यापही झालेली नसल्याचं दिसून येत आहे. पावसाळ्यामध्ये होणाऱ्या दुर्घटना टाळण्यासाठी जीर्ण झालेल्या इमारती, वाऱ्यामुळे पडू शकणारे वृक्ष, रस्त्यात आडवे येणारे विजेचे पोल आणि वीज वाहिन्या आदी गोष्टींमुळे कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही यासाठी उपाययोजना कराव्यात. तसेच शहरातील मोठ्या गटारी आणि नाले सफाई करून मोकाट जनावरं तसेच शहरातील स्वच्छतेसह नागरिकांच्या विविध प्रश्नांबाबत नागरिकांच्या तक्रारी आहेत. या तक्रारींची दखल घेऊन तातडीनं कार्यवाही करावी असं मुख्याधिकारी सुहास जगताप यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. यावेळी राष्ट्रवादी युवकचे जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक कृष्णा आढाव, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुनील गंगुले, उपमुख्याधिकारी पापडीवाल यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
जे महाराष्ट्र शासनाने आता जो जी आर काढलाय घरपट्टीच्या शास्ती माफीचा, त्याची अंमलबजावणी या कोपरगाव शहराच्या नागरिकांसाठी व्हायला पाहिजे, ती झालेली नाहीये. येणाऱ्या काळामध्ये ती लवकर जर झाली तर नगरपालिकेला पण पैसे उपलब्ध होतील, ज्यांनी या कोपरगाव शहराचे विकास कामं होतील. म्हणून शासनाने त्या दृष्टीने या कोपरनगर नगरपालिकेने लवकरात लवकर तो शासन निर्णय अंमलात आणला पाहिजे. अशा अनेक गोष्टी आज आम्ही निवेदनाच्या माध्यमातून प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहे. येणाऱ्या काळामध्ये या ठेकेदारांच्या बाबतीतला जो प्रश्न आहे की अनेक ठेकेदारांना वर्क ऑर्डर दिल्या गेल्या आहेत, पण कामं अजून प्रलंबित आहेत, का करत नाहीये याचा शोध आम्ही घेणारच आहोत. आणि शोध घेतल्यानंतर जर कामं झाले नाही तर मग त्यांचा नक्की बंदोबस्त पण आम्हीच करणार आहोत, हेही आम्ही प्रशासनाला या निवेदनाच्या माध्यमातून इशारा दिलेला आहे. मी परत एकदा या कोपरगाव नगरपालिकेच्या प्रशासनाला विनंती वजा इशारा देतो की आपण लवकरात लवकर जे कामं प्रलंबित आहेत ते करावे आणि या कोपरगावच्या नागरिकांना सगळ्या सुविधा लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावा, एवढंच मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
कोपरगाव शहरामध्ये आमदार आशुतोष दादा काळे यांनी जो काही भरघोस निधी मिळून मिळवून दिला आणि त्यातील बऱ्याच अंशी कोपरगाव शहरातील कामं झालेली आहे, पण ज्या कामं आता प्रलंबित आहे त्याच्या बऱ्याचशा वर्क ऑर्डर नगरपालिकेने संबंधित कॉन्ट्रॅक्टरला दिले आहे. वेळोवेळी नगरपालिकेने त्यांना सांगून सुद्धा ते कामं करत नाही. अशा कॉन्ट्रॅक्टर लोकांना नगरपालिकेने ब्लॅकलिस्टेड करावं आणि नगरपालिकेने ब्लॅकलिस्ट केल्यानंतर आम्ही आठ दिवसाची नगरपालिकेला मुदत दिलेली की आठ दिवसाच्या आत त्यांना ब्लॅकलिस्टेड करा, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीत जाऊन त्यांना जनतेसमोर आणू काही हा तो कॉन्ट्रॅक्टर आहे आणि हा या रस्त्याचं काम करत नाही. तरी संबंधित कॉन्ट्रॅक्टर असेल, नगरपालिका असेल, त्यांनी नोंद घ्यावी आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करावी.
कामं का रखडली जाते, काय वाटतं तुम्हाला?
याला राजकीय काहीतरी वास असेल, कोणीतरी माणूस असेल, कोणतरी व्यक्ती असेल, त्याला सांगत असेल काही कामं होऊ नका, लेट करा, कारण नगरपालिका आलेली आहे, लोकांचे सगळेच काम झाल्यानंतर लोक आमदार साहेबांवर आरोप नाही करणार. आमदार साहेबांवर आरोप व्हावे म्हणून काही लोक त्यांना षडयंत्र आहे मोठं, हे लोक जनतेसमोर काम आण आम्हाला आणायचंय.
आज अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्यातर्फे एक अ, कोपरगाव शहरातल्या विविध प्रश्नाबाबत निवेदन प्राप्त झालेलं आहे. या निवेदनाचा आम्ही अ, अतिशय चांगल्या पद्धतीने विचार करून सर्व कामं कसे मार्गी लागतील याच्याकडे आम्ही पूर्णपणे लक्ष देऊ. आणि जसंच जे अ, इमारती वगैरे आहेत त्यांना आम्ही नोटिसा दिलेल्या आहेत. तर आणि एक जे भिंत आहे, भिंतीचा एक विषय होता, तो भिंतीचा विषय आम्ही लवकरच मार्गी लावू. आणि नाले सफाईचे काम आम्ही सुरू केलेले आहे. नाले कपाई नाले सफाईचं काम आम्ही सुरू केलेलं आहे. तसेच जे रस्त्याचे वगैरे जे कामं असतील प्रलंबित काम आम्ही अ, संबंधित ठेकेदारांना नोटिसा देऊन अ, त्यांना लवकरात लवकर काम करण्या ब- करण्यासाठी प्रवृत्त करू.
साहेब, शहरातील खंदक नालाचा साफसफाई अजून झाली नाही. येत्या पावसाळ्यामध्ये पुराची परिस्थिती त्याच्यामुळे निर्माण होती शहरामध्ये, ती का केली नाही अजून?
नाही, खंदक नाल्याचं काम सुरू होईल आता.
एक दीड महिना झाला पाऊस हा सुरू आहे. नाल्यात कोपरगाव शहरामध्ये, गजानन नगर, इतर त्या भागामध्ये
नाही, नाले सफाईचं काम आपण सुरू केलेलं आहे आता.
अजूनही झालेले नाही. बरेचसे कामांसंदर्भात अं, स्वच्छतेचे असो किंवा इतर काही असो, अजिबात कामे होत नाही असे नागरिकांच्या वारंवार तक्रारी. आपण त्याच्यावर का- कारवाई का करत नाही?
तर नाही, नाले सफाईचं काम आपण आता सुरू केलेलं आहे. ते आता होईल, या पंधरा वीस दिवसामध्ये ते पूर्ण काम होऊन जाईल.
आज निवेदन देताना यांनी सांगितले का जे ठेकेदार काम करत नाही त्यांना काळ्या यादीत टाका. काय करणार आपण? काय त्याच्यावर काय क्रिया करणार?
नाही, त्यांना आपण नोटीस देऊन अ, नियमोचित कारवाई करण्यात येईल.
तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक आणि कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.